Supriya Sule यांचा मोठा गौप्यस्फोट. महायुतीतील आणखी एका मंत्र्यावर संकट येणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडवणारे वक्तव्य समोर आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी mahayuti सरकारबाबत मोठा गौप्यस्फोट केला आहे. पुण्यात झालेल्या पक्षाच्या बैठकीत बोलताना त्यांनी दावा केला की 100 दिवसात महायुतीतील एका मंत्र्याची विकेट गेली, आणखी 6 महिन्यात दुसरी विकेट पडेल. त्यांचा या वक्तव्यामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. सुप्रिया सुळे यांनी या बैठकीत एका मंत्र्यावर निशाणा साधताना तो मंत्री सतत बोलतो पण आपल्या कृत्यांसाठी बायकोच्या आड लपतो असे विधान केले. त्यांच्या या वक्तव्यामुळे त्या नेमकं कुठल्या मंत्र्याचा उल्लेख करत आहेत याबाबत तर्कवितर्क रावले जात आहेत. विशेषतः महायुतीतील काही मंत्री यामुळे अडचणीत येऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. या बैठकीत सुप्रिया सुळे यांनी राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरही जोरदार टीका केली. बरे झाले पक्ष फुटला, जो आपली बायको आणि मुलीच्या कारमध्ये बंदूक ठेवू शकतो अशा फालतू माणसाबरोबर काम करणे शक्य नाही असे म्हणत त्यांनी धनंजय मुंडेंना नाव न घेता टोला लावलाय. त्यांनी यावर अधिक काही बोलले नसले तरी त्यांच्या या वक्तव्यामुळे राष्ट्रवादीच्या दोन गटांमधील संघर्ष पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख आणि महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट घ्या, त्यांची परिस्थिती समजून घ्या असा सल्लाही सुप्रिया सुळे यांनी यावेळी दिला. त्यांनी या संदर्भात एक धक्कादायक माहिती उघड केली. माझ्या माहितीनुसार देशमुख यांना मारहाण होत असताना काही जण त्याचा व्हिडिओ बघत होते. याहून मोठी विकृती काय असेल असे म्हणत त्यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. त्याचबरोबर एका मोठ्या कंपनीला काम देऊ नये यासाठी केंद्र सरकारकडे 3 पत्र पाठवण्यात आली आहेत. विशेष म्हणजे ही पत्रही यांनीच लिहायची आणि खंडणीही यांनीच गोळा करायची असे सांगून सुप्रिया सुळे यांनी अप्रत्यक्षरित्या भ्रष्टाचारावर थेट बोट उठवले. त्यांची हे विधान नेमकं कोणाला उद्देशून होतं त्यांची चर्चा अजून राजकीय वर्तुळात सुरूच आहे. सुप्रिया सुळे यांनी या बैठकीत कार्यकर्त्यांना धीर देण्याचेही प्रयत्न केले. मतदारांना आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत, विजय पराभव हे सुरूच असतात, मात्र ही लढाई खूप मोठी आहे. आपल्याला छोट्या मोठ्या मुद्द्यांमध्ये अडकण्याची गरज नाही. जे डबल डेंजर आहेत त्यांच्यासाठी लढण्यात खरी मजा आहे असे त्यांनी सांगितले. त्यांच्या या वक्तव्यामुळे राज्यातील सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. महायुतीतील सरकारमध्ये मागील काही महिन्यांपासून अंतर्गत गटबाजी दिसून येत आहे. काही मंत्र्यांविरोधात आरोप होत आहेत, काहीवर भ्रष्टाचाराचे सावट आहे. सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यामुळे ही आरोप आणखी तीव्र होतात अशी शक्यता आहे. यामुळे सरकारमधील काही नेत्यांवर कारवाई होणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागले. राज्यातील काही मंत्र्यांवर विविध प्रकरणामध्ये आरोप झालेत. काहींवर गैरव्यवहाराचे आरोप आहेत तर काहींवर जबाबदारी योग्य प्रकारे पार न पाडल्याचा ठपका ठेवला जात आहे. अशा परिस्थितीत सुप्रिया सुळे यांच्या या वक्तव्यामुळे महायुतीतील गोंधळ अधिक वाढण्याची शक्यता आहे. यापूर्वी सुळे यांनी सरकारच्या कार्यपद्धतीवर टीका केली होती, मात्र यावेळी त्यांनी एका मंत्र्याला थेट आव्हान दिले. हिंमत असेल तर समोर या आणि लढा, असं म्हणत त्यांनी मंत्र्यांवर थेट वार केलाय. यामुळे येत्या काळात राजकीय वातावरण अधिक तापण्याची शक्यता आहे. आता सर्वांच्याच नजरा या पुढील 6 महिन्यांवर आहेत. सुप्रिया सुळे यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार महायुतीतील आणखी एका मंत्र्याची विकेट पडणार आहे. तो कोण याचा खुलासा लवकरच होईल. मात्र या वक्तव्याने विरोधकांना हल्लाबोल करण्याची संधी दिली असून सत्ताधारी पक्ष त्यावर काय प्रतिक्रिया देतो हे पाहणे गरजेचे आहे. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.